साप आणि गरुड यांच्यातील वैर सर्वांनाच ठाऊक आहे. दोघांमध्ये कायमचा संघर्ष पाहायला मिळत असतो. गरुड हा ताकदवान शिकारी पक्षी आहे आणि साप हे त्याच्या आहारातील महत्त्वाचा शिकार. त्यामुळे साप दिसताच गरुड त्याच्यावर विजेच्या गतीनं झडप घालतो. गरुडाची नजर तीक्ष्ण आणि झेप अत्यंत वेगवान असल्यामुळे तो सापाला पटकन पकडतो. मात्र अनेक वेळा सापसुद्धा शेवटच्या क्षणी जोरदार प्रतिकार करतो आणि ही झुंज अधिक चुरशीची बनते. आजवर साप आणि गरुडाच्या लढतीचे असंख्य थरारक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. या संघर्षामध्ये कधी गरुड विजयी होतो तर कधी साप आपल्या चपळतेने बाजी मारतो. ही निसर्गातील झुंज केवळ रोमांचकच नसते, तर शिकारी आणि शिकार यांच्यातील संघर्षाचे उत्कृष्ट उदाहरण आपल्याला पाहायला मिळत असते. सध्या सोशल मीडियावरती थक्क करणारा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक गरुड शिकारी आणि एका सापामध्ये झालेली चुरशीची झुंज आपल्याला या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला दिसतंय की आकाशातून जोरात झेप घेत एक गरुड खाली जमिनीवर येतो आणि सरपडत चाललेल्या सापाला आपल्या धारदार पंजामध्ये पकडतो. गरुडाची झपाटलेली हालचाल पाहून असं वाटते की ही झुंज काही क्षणातच गरुडाच्या विजयाने संपल, पण पुढे मात्र असं काय घडतं की सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. गरुड जसा सापाला जमिनीवर पकडतो, त्याला खाण्याची तयारी सुरू करतो, मात्र तेवढ्या सापसुद्धा आपल्या जीवाच्या बचावासाठी जोरदार प्रतिकार करतो. साप सावधपणे पण प्रचंड ताकदीनं गरुडाच्या शरीराभोवती स्वतःला गुंडाळतो. तो इतक्या बारकाईनं आणि मजबूतपणे गरुडाच्या मानेभोवती लिपटतो की गरुडाची हालचालच थांबते. गरुड उडायचा प्रयत्न करतो, पण सापाची पकड इतकी घट्ट मजबूत असते की तो जमिनीवर तडफडतो. थोड्याच वेळात गरुड हा पूर्णपणे सापाच्या विळख्यात अडकतो. हे दृश्य पाहून थक्क व्हायला होतं, कारण सहजासहजी शिकारी पक्षी सापासारख्या जीवांना सहज मारून टाकतात. मात्र या व्हिडिओनं सापाने गरुडाला चकवले आणि पूर्ण ताकदीनं पलटवार केलाय. हा थरारक viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. यामध्ये नेटकऱ्यामध्ये देखील जबरदस्त चर्चेचा विषय ठरलेला आहे. अनेक जणांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. हा निसर्गाचा अनपेक्षित न्याय आहे. हा व्हिडिओ जुना असून पुन्हा एकदा सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.